राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी निकालाचा वेगळाच अर्थ काढला आहे. याबद्दल विचारल्यावर ajit pawar चांगले चिडले. कोण काय भूमिका मांडतात याच्याशी मला देणं घेणं नाही, मी माझ्यापुरतं बोलत असतो, असं अजित पवारांनी म्हटलं. निकालानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं अभिनंदन केलं का या प्रश्नावर ajit pawar म्हणाले, अहो आमचं सरकार चालू आहे, मग कधी अभिनंदन करायचं मी ठरवेन, तुम्ही मला कशाला सांगता, मला फुकटचे सल्ले देण्याच्या भानगडीत पत्रकारांनी पडू नये, असंही ajit pawar म्हणाले. माझा स्वभाव सरळमार्गी आहे, तुम्ही एखाद्याचं नाव घेत प्रतिक्रिया विचारता, मुळात कोण काय काय बोलले याच्याशी मला देणं घेणं नाही, त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलेलं असतं, मी माझं मत मांडण्यासाठी बसलो आहे, असं अजित पवारांनी स्पष्ट सांगितलं. आपल्याकडे वाचाळवीर भरपूर आहेत, रोज वाचाळवीरांना काहीतरी विधान केल्याशिवाय झोपच लागत नाही. आता प्रत्येक वाचाळवीराला उत्तर देणं हे माझं काम नाही, मला मिळालेल्या संधीच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न आणि अडचणी सोडण्याचं सोडवण्याचं काम मी करतो, असं अजित पवारांनी सांगितलं.